श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिकची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मुश औरंगाबादकर सभागृह, सार्वजनिक वाचनालय, नाशिक येथे श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिकची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा श्रीपाद शंकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बँकेचे संस्थापक कैलासवासी मधुकर काका दामोदर कुलकर्णी यांनी 30 वर्षापूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषांचे व मार्गदर्शन तत्वाचे पालन करून श्री समर्थ सहकारी लिमिटेड नाशिक ही बँक सुरू केली. नाशिक हे प्रगतीपथावर आहेत. आज 13,329 इतकी बँकेची सभासद संख्या असून बँकेच्या ठेवी, एकूण कर्ज वाटप आणि बँकेचा निव्वळ नफा हा कोटींच्या घरात आहे. सभेमध्ये संचालक मंडळाच्या आदेशावरून अभिजित काशीनाथ जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सभेपुढे पुढील विषय मांडले. यामध्ये दिनांक 16/9/2023 रोजी झालेल्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्तांत वाचून कायम करणे, संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल वाचून कायम करणे, आर्थिक पत्रके म्हणजे ताळेबंद व नफा तोटा पत्रकास मंजुरी देणे, तसेच वार्षिक अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे, मंडळाने सुचवलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, तसेच 2024-25च्या वार्षिक आर्थिक अंदाजपत्रकास मंजुरी देणे, तसेच महाराष्ट्र शासन व रिझर्व्ह बँकेच्या निर्देशाप्रमाणे सन 2024-25चे आर्थिक वर्षासाठी सीमावर्ती लेखापरीक्षक, अकाउंटंट, ऑडिटर यांची नेमणूक करणे व थकीत कर्ज खात्याच्या माहितीची नोंद घेणे अशा विविध विषयांवर सभेमध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी सन 2017 ते 2022 बँकेचे संचालक मंडळ राजेश प्रकाश गांगुर्डे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळांमध्ये ॲडव्होकेट जालिंदर वसंत ताडगे, नरेंद्र बळवंत कुलकर्णी, डॉक्टर रवी किरण निकम, राधाकृष्ण नाईकवाडे, मनोज गोडसे, गिरीश मोराणकर, राजेंद्र खेडेकर, मनोज बाग, मंदार ओलतीकर, पुष्कर पाराशरे, मंदार तगारे, योगिता खांडेकर, दीप्ती पंडित, तसेच तज्ज्ञ संचालकांमध्ये CA Vikrant Kulkarni, Rupali Junnare, तसेच सरव्यवस्थापक दीपक गणपत ठाकर, मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश वसंत कुलकर्णी यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. बँकेची श्री समर्थ सहकारी बँकेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा कुशम औरंगाबादकर सभागृहामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभासदांचे संपूर्ण शंका निरसन संचालक मंडळाने केले.
सन्माननीय सभासदांनी संचालक मंडळ अध्यक्ष आणि संपूर्ण संचालक मंडळाचे कौतुक केले. त्यांचे अभिनंदनाचे ठराव पारित झाले.
ट्रस्ट म्हटलं तर लवकर कळेल, मराठी नाव वाचलं तर लवकर कळणार नाही. या संस्थांचे जे ट्रस्टी आहेत, अजून त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचला नाही. तो विषय पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि खरोखर ह्या सगळ्या ज्या विश्वस्त संस्था आहेत, यांनी जर हे केलं तर त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा चांगलं होईल असं.
विषय तो समजून घेतला पाहिजे. तुम्ही त्याच्यातले तज्ञ, तुम्हाला त्याच्यातलं ज्ञान आहे. आमच्यासारखे फक्त आम्हाला खूप काही बँकिंग क्षेत्रातलं कळत नाही, म्हणून आम्हाला ते सगळी गोष्ट एक एक समजून घ्यायची असते, आम्हाला माहीत करून घ्यायची. त्यावेळेस आम्हाला असं वाटतं का तो जो विषय आहे, जो कोणी इथे बोलतोय, 10-12 विषय जे आहे, तो एक एक विषय आमच्या कानापर्यंत आला पाहिजे. आमच्याही ज्ञानामध्ये थोडी भर पडली पाहिजे आणि आमच्या याच्यात ते सगळं झालं पाहिजे. ह्या सगळ्या अनुषंगाने ह्या गोष्टी आहेत. आपण यांच्या पाठीमागे उभं पण राहू. यांनी जो हे करताय सगळं.
आपण सर्वांनी अपेक्षा ठेवावी आणि पुन्हा एकदा सर्वांचं तुमचं अभिनंदन. याही पुढे बँकेची अशीच प्रगती होत राहो या माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने, माझ्या वेद न्यूज चॅनलच्या वतीने आणि राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचे सध्या संचालक अध्यक्ष म्युच्युअल फंड म्हटला की असं काहीतरी झुरळ अंगावरती पडलं अशा पद्धतीने ते बाजूला टाकायचे तो विषय. ह्या बँकेने आपल्या म्युच्युअल फंडांच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करून चांगल्या प्रकारे नफा कमवलेला आहे, हे बहुतेकांच्या लक्षात आलं नसेल, पण मी तो
कडून आलेल्या सन 2022-23च्या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे. ठराव क्रमांक 6. सदर विषयाची माहिती संचालक डॉक्टर श्री रविकिरण विष्णू निकम.
मंजूर करून घ्या, पुढच्या विषयावर आता.
चालेल, मंजूर?
हो.
ठीक आहे, आभारी आहे.
विषय क्रमांक
कालावधी दिलेला होता. या संदर्भात सभासद श्री सुहास भणगे यांनी खालील पत्र दिलेली आहे. त्यांचं उत्तर जे आहे ते मी आता वाचून दाखवतो. पहिल्या पत्रातील त्यांचा पहिला जो मुद्दा होता, वसूल भाग भांडवलात 34.48 लाखांनी घट झाली आहे. तसेच सभासद संख्येत 71ने घट झाली आहे. या संदर्भामध्ये अशी माहिती आपणास देत आहे की मागील आर्थिक वर्षात थकीत कर्जांची मोठ्या प्रमाणात वसुली झाली व ती
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.